ठिकाणी आज आमदार महोदयांच्या उपस्थितीमध्ये Phaltan तालुक्याला जी अवकाळीची आपत्ती आलेली आहे त्याच्यावर आढावा घेण्यात आलेला आहे. विविध विभागांची जी काय कामं त्या संदर्भात व्हायला पाहिजे होती, विशेष करून प्रिव्हेंटिव्ह नगरपालिकेकडून व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं. त्यामुळं शहरामध्ये जी काही अडचणी झालेल्या आहेत, शनीनगर असेल, मंगळवारपेठ असेल, मलठण असेल, शिवाजीनगर असेल, अनेक ठिकाणी पाणी शहरामध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रशासकीय दृष्ट्या जे काही करणं आहे ते योग्य आहे, ते करावंच लागेल. IRDने जी काही कामं केली होती ती काय निकृष्ट दर्जाची कामं IRDकडून झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी चाऱ्या काढल्या गेल्या, नाही काढल्या गेल्या किंवा बोगस बिलिंग करण्यात आलेलं आहे, याची सुद्धा शंका उत्पन्न झालेली आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणावर बाणगंगा धरण भरल्यामुळं बाणगंगेला अभूतपूर्व असा त्या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे आणि सर्व तालुक्यातली धरणं भरलेत, विविध वस्त्यांचा संपर्क तुटला. NDRFची टीम सुद्धा या ठिकाणी आज पाचारण करण्यात आलेली आहे. रात्री प्रांताधिकारी स्वतः रात्री 1 वाजेपर्यंत आमदार साहेब प्रांताधिकारी कांबळेश्वर या भागामध्ये होते. आज सकाळी 6:30 वाजल्यापासून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी काम करते. नगरपालिकेमध्ये कर्मचारी सुद्धा चांगले गेले काल 24 तासामध्ये चांगलं काम करताना मी त्या ठिकाणी पाहतो. या आपत्तीच्या दृष्टीने येणारा परत भविष्यात पाऊस जो येईल त्या दृष्टीने काय करता येईल, नालेसफाई, चाऱ्या काढणं याच्या संदर्भामध्ये या बैठकीत चर्चा झाली. आणि भविष्याच्या दृष्टीने हे संकट जर पाऊस मोठ्या प्रमाणात झाला तर निश्चितपणे Phaltanला संकट येणार आहे आणि कदाचित NDRF सारखी टीम कायम पावसाळ्यात इथे ठेवावी लागते का काय अशा पद्धतीची शंका या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे. जी योग्य खबरदारी घेता येईल, पिकांचे पंचनामे असतील, लोकांना ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे तिथं 6,000 रुपये द्यायच्या सूचना या ठिकाणी बैठकीत प्रांताधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पिकांचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार महोदयांनी दिल्या आहेत की प्रत्येक ठिकाणी झालेल्या पीक फळभाज्यांच्या नुकसानाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या त्या संदर्भात तलाट्यांना सूचना देऊन तलाठी पंचनाम्यासाठी गेलेले आहेत. कुणी त्या पंचनाम्यापासून वेगळं राहता कामा नये याची खबरदारी आपण सर्व मंडळींनी मिळून घ्यायची आहे. आणि ह्या एक ज्या पद्धतीने सार्वजनिक आपदा आलेली आहे ते वॉरफ्रंटवर आपण सर्व मंडळींनी या तालुक्यातल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी 24 तास कामं आपण सर्वांनी मिळून करायचं आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आमदार साहेब बोला.